नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले आहे चविष्ट खमंग कुरकुरीत खुसखुशीत असे भगर साबुदाणा आलू मिक्स पळी पापड. हे जे पापड आहेत चवीला खूप असे चविष्ट लागतात आणि साठवून ठेवण्यासाठी खूप असे मस्त पापड बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक वाटी साबुदाणा. साबुदाणा जे आहे ते आपण रात्रभरासाठी भिजत ठेवणार आहोत. मस्त असा आपण दोन पाण्यानं स्वच्छ असा साबुदाणा धुवून घेणार आहोत आणि 1 इंचभर पाणी टाकून रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे. जास्त जर पाणी लागत असेल तर जास्तही टाकलं तर चालेल. आता त्याचप्रमाणे आपल्याला त्याच वाटीनं भगर घ्यायचं आहे. भगर जे आहे मी 1.5 वाटी घेतलेला आहे. साबुदाणा 1 वाटी, भगर 1.5 वाटी. तर भगर पण आपल्याला 2-3 पाण्यानं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला भगर पण पाणी टाकून भिजत ठेवायचं आहे आणि भगर पण आपल्याला रात्रभरासाठी भिजत ठेवायचं आहे. आता आपण हे दोन्ही पण बाजूला ठेवून देणार आहोत रात्रभरासाठी आणि दुसऱ्या दिवशी सकाळून पाहू शकता किती छान असा मस्त असा मऊसूद असा साबुदाणा भिजून तयार झालेला आहे आणि भगर पण मस्त असं भिजल्या गेलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला पापडासाठी जे आदन लागते चिक करण्यासाठी तर ते पाणी ठेवायचं आहे. तर ते पाणी किती ठेवायचं, तर 1 वाटीला 6 वाट्या पाणी ठेवायचं आहे. तर आता मी ह्या ठिकाणी घेतलेलं होतं भगर 1.5 वाटी, तर त्या 9 वाट्या पाणी आणि 1 वाटी साबुदाणा, तर त्या 6 वाट्या, तर 15 वाट्या झालं. आणि मी इथं ह्या ठिकाणी आलू घेतलेला आहे, तर त्याच्या मी 6 वाट्या घेणार आहे. तर असं माझं 21 वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. तर मी वरून थोडंसं अजून जास्त टाकलेलं आहे, 2-3 वाट्या, आणि अर्धा तांब्या पण आणखी जास्त टाकलेला आहे पाणी. जर आपल्याला लागलं तर आपण नंतर ॲड टाकायचं. अगोदर सुरुवातीला पाण्याला उकळी आली की आपण हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागत असेल तरच पाणी मिक्स करायचं आहे. पापड जर मस्त असे पतले झाले तर पापड असे खुसखुशीत होतात, जास्त असे जाड होणार नाहीत. त्यासाठी आता आपल्याला सर्वप्रथम भगर जे आहे ते मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. मस्त असं बारीक आपण फिरून घेणार आहोत. वाव, किती छान असा पांढरा शुभ्र भगराचा कलर आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला त्याचप्रमाणे साबुदाणा पण मिक्सरला फिरून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे दोन्ही पण बाजूबाजूला ठेवून द्यायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आता पाण्याला उकळी आल्याच्यानंतर भगर शिजून घ्यायचं आहे.
आणि मी ह्या ठिकाणी जे बटाटा आहे ती उकडून सालपट काढून घेतलेला आहे. गरम असल्यामुळे हातातून निसटत आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी तुम्हाला जर कच्चा वापरायचा असेल तर तुम्ही खिसून घेऊ शकता. कच्चा घ्यायचा असेल तर लगेचच आदनामध्ये टाकायचा आहे आपल्याला भगरीसोबतच. पण मी हे उकडून घेतलेलं असल्यामुळं काय होईल, पापडामध्ये जे काड्या असतील बटाट्याच्या तर ते दिसणार नाहीत, त्यामुळे मी उकडून घेतलेला आहे. मस्त असा खिसून तयार झालेला आहे, एकदम मऊसूद असा उंडा बनून तयार झालेला आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत आणि आपल्याला ह्याच्यामध्ये आता पापडाला तीळ वापरायचे आहेत. तर तिळाचं प्रमाण आहे 2 चमचे. आपण ज्या चमच्यानं पोहे खातो त्या चमच्यानं 2 चमचे. तर आपण हे पाणी टाकून भिजत ठेवणार आहोत. आपलं जे उकळी येईल पाण्याला आणि नंतर आपलं जे चीक शिजल्या जाईल तोपर्यंत आपला तीळ जे आहे ते मुरल्या जाईल आणि त्याच्यावरचा पिवळसरपणा निघून जाईल. त्यामुळे काय होईल, पापडाला कलर जे आहे ते पिवळा येणार नाही. तर मी ह्याच्यातलं पाणी जे आहे आदनामधलं बाजूला काढून घेतलेलं आहे, जे एक्स्ट्रा पाणी होतं ते. सर्वप्रथम आता आपल्याला भगर टाकायचं आहे. भगर जे आहे तर मी अगोदर टाकून घेतलेलं आहे आणि छान असं शिजून पण घेतलेलं आहे. मस्त असं भगर शिजत आलं आणि हे भगर शिजायला जास्त वेळ लागत नाही, ते रात्रभर आपण भिजत ठेवल्यामुळं छान असं शिजल्या जाते लवकरच. आता भगर शिजल्याच्या नंतर आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा पण आपल्याला असा शिजून घ्यायचा आहे. मस्त असा मिक्स करायचा, एकजीव झाला की आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. जोपर्यंत त्यांचा कलर एक होत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असा एकदम एक कलर झालेला आहे आणि दोन्ही पण एकत्र मिक्स झालेले आहेत, साबुदाणा आणि भगर. तुम्ही पाहू शकता एक पण गाठ ह्याच्यामध्ये राहिलेली नाही गुटुळी. आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. एक 5-6 मिनिटाच्या नंतर असा चिकट झाल्यासारखा वाटला की आपल्याला बटाटा घालायचा आहे. तरी पण अजून तेवढा असा चिक शिजला गेलेला नाही आहे. परत एकदा मी झाकून ठेवणार आहे. त्यानंतर पुन्हा एक वेळेस आपल्याला आता असं अधूनमधून उघडून बघत राहायचं आहे आणि बुडाला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाही आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत खिसलेला बटाटा. तुम्ही ह्याला कच्चा पण टाकायचा असेल तर तुम्ही आदनात अगोदर शिजून घेऊ शकता, पण मी उकडूनच टाकलेला आहे. तुम्हाला जर खिसायचा नसेल तर मिक्सरमधून फिरवून घेतला तरी चालेल. मस्त असा आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे बटाटा पण. त्यानंतर आता आपल्याला चवीनुसार शेंदी मीठ टाकायचं आहे आणि तीळ जे आहेत ते 2-3 पाण्यानं मस्त असे धुवून घ्यायचे आहेत, त्याचा पिवळसरपणा निघून जाईल तिळाचा. त्यानंतर मी घेतलेला आहे अर्धा चमचा तिखट. तिखट जे आहे ते थोडंसं कमीच घेतलेलं आहे मी, पापडाला कलर जास्तच येईल त्यामुळे कमी घेतलेला आहे. आणि आता आपल्याला पापड जे आहेत घरामध्येच पसरून घ्यायचे आहेत फॅनच्या हवेलाच. तर मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे, तर त्या कॅरी बॅगला मी काही तेल वगैरे लावलेलं नाही आहे. तेल लावल्यानं काय होईल, पापडाला वास सुटेल, त्यामुळे मी तेलाचा वापर केलेला नाही आहे. असंच पाण्यातून काढून कॅरी बॅग फरशीवर टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे पतले एकदम आणि पांढरे शुभ्र असे पापड बनत आहेत. वाव, मस्त झालेले आहेत. जास्त टाकल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येईल की किती छान झालेले आहेत ते पापड आणि खायला तर एकदम असे चविष्ट अप्रतिम चवीचे हे पापड बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता किती छान असे 1.5 वाटी, 1 वाटी, 2.5 वाट्या आणि बटाटा एकदम असे 101 पापड बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान. त्यानंतर एक रात्र आणि एक दिवस मी घरात फॅनला हडकून घेतल्यामुळे किती छान असे हडकलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असे कलर आलेला आहे पापडाला आणि एकदम असे सुटसुटीत निघत आहेत. तर ह्याला तेल लावण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असे एकदम सुटसुटीत असे निघलेले आहेत. पापड जे आहेत ते उरलेले पण नाही आहेत. भगर जे आहे ते शिजवण्यात छान आलं की पापड उलत नाहीत. मस्त असे झालेले आहेत. एक एक अशा गाठी दिसत आहेत, त्या पण एक दिवस उन्हाला ठेवल्याच्या नंतर त्या पण निघून जातील. आता आपण हे एक दिवस उन्हाला ठेवणार आहोत आणि एक दिवस ऊन दिल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे. एकदम पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत. तर तुम्ही ह्याच्यामध्ये हवं तर कोथिंबीर आणि हिरवी मिरची जर खायची असेल तर हिरवी मिरची पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता लाल मिरचीच्या ऐवजी. आणि किती छान असे पातळ झालेले आहेत, आरपार प्रकाश पण दिसत आहे. मस्त असे बनवून तयार झालेले आहेत पापड आणि उलायचं अजिबात उरलेले नाही आहेत. आता आपण ह्याला तेल टाकून तळून घेणार आहोत. तर तेल जे आहे ते थोडंसं जास्तच टाकायचं आहे, त्यामुळे काय होईल, पापड मस्त असा फुलल्या जाईल. आणि तेल व्यवस्थित असं गरम झाल्याच्या नंतरच आपण पापड तळून घेणार आहोत, तर त्यामुळे काय होईल, फुलल्या जाईल. माझं तेल सुरुवातीला फार असं काय तापल्या गेलेलं नव्हतं. आता आपण परत पापड टाकून पाहणार आहोत. मस्त असा फुलल्या जाईल तो पापड. तेल जास्त गरम राहिलं की पापड फुलल्या जाईल. तुम्ही पाहू शकता किती छान असा पापड फुललेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. चव तर अप्रतिम अशी लागते. तुम्ही माझे पापड तळून घेत आहेत तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमचे जे कोणी फ्रेंड्स, नातेवाईक वगैरे असतील त्यांना माझा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.
आणि अशाच तुम्ही पण भन्नाट रेसिपी बनवून स्वस्त मस्त खात जा आणि यूट्यूबला अपलोड करत जा. आणि हो, माझी रेसिपी कशी झाली ते सांगायला अजिबात विसरू नका. पापड जे आहेत ते एका प्लेटामध्ये काढून घेतलेले आहेत, खाण्यासाठी तयार पण झालेले आहेत. चव जर म्हणसाल तर अप्रतिम अशी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.